मित्रांनो गुड मॉर्निंग. आणि आता परत आलो आहे आपण गावी. त्या दिवशी येऊन गेलो, मित्र आले होते सगळे, आणि आता परत आलो आहे फॅमिलीला घेऊन जायला. आणि काल तर मला ब्लॉग करायला भेटलं नाही, आपण काल आलो म्हणजे बुधवारी, आणि आज गुरुवार आहे. <clears throat> काल मी आपली मांडवीला आलो होतो सकाळी दादरला, सात वीसची का सात बावीस समथिंग काहीतरी. आणि ती गाडी काल साडे दहा वाजता इथे आली दादरला, तीन तास लेट. आणि त्यानंतर खेडला उतरल्यावर एवढा पाऊस पडत होता की मोबाईल बाहेर काढू शकत नाही शूटिंग करण्यासाठी. आणि मला यायला घरी पाच वाजले संध्याकाळी. त्यामुळे कालचा ब्लॉग करायला वेळच भेटला नाही. त्यामुळे आज आपण करूया आजपासून, आणि बघूया दिवसभरामध्ये काय काय बघायला मिळते आपल्याला. आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बाजूचं बेल बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओची लिंक तुम्हाला मिळत राहील. चला बघूया आजचा पुढचा व्हिडिओ आपण. आणि गावी पाऊस खतरनाक पडला आहे काल, खतरनाक म्हणजे खतरनाकच. हे बघा इकडं पाणी पण साठलं आहे आणि आता हिरवे हिरवागार दिसायला लागले, सुरुवात झाली आता. चला पुढचा व्हिडिओ बघूया आपण. घराच्या साईडला काम चालू आहे आपलं, अजून पाऊस सुरू झाला त्याच्यातच. हे बघा कालच्या वाऱ्याने हे लकटलं आहे खाली. बघूया आपण. हे बघा सगळं हिरवं हिरवं झालं आहे आता. आणि ह्याला आमच्याकडे खूप बोलतात, लास्ट टाइम दाखवलं, तुमच्याकडे काय बोलतात माहिती नाही. याच्यामध्ये आपण पावसाळ्याची सगळी फाटी साठवून ठेवतो. हे बघा यावर्षी आंब्याला आमचे लागलेत आंबे, हे बघा, हे बघा, बघूया पुढच्या वर्षी येईल भरपूर. चिकूची ते नारळ आहे आपलं, हे साईड कंप्लीट झाले. इकडचं बाकी आहे अजून. हे काजू येते काय, जास्वंदाची फुलं बाकी आहेत. आमचं गोल्डी बसलाय असाच. मित्रांनो वाजले सकाळचे नऊ आणि पावसाला सुरुवात झाली. आज इकडं वादळ सांगितलेलं आहे, बघूया. हवा तर सुटले जोरात, काय जोरात हवा सुटायला लागली ना शमू. सुरुवात केल्या सकाळच. आता आपण सगळं इकडचा कचरा बिचरा साईडचा होता ते बाजूला करून ठेवलं आहे. ऊन पडलं की पेटवून टाकू. हे बघा इकडे, हे बघा, आणि ह्या साईडचं पूर्ण झाडामध्ये सगळे पिशवी पिशवी होते ते काढून टाकलेत आपण, ते तिकडं साठवलेलं आहे. ते बघा, ते नंतर पेटवून देऊया आपण. वातावरण एक नंबर झालं आहे पण गावी, खतरनाक.
शंभू कोण आहे बघ. आजचं काम तर आपल्याला भेटलं आहे. हे बघा, हे दोन बॅनर आहेत, ते इकडे लावायचे वरती, कारण इकडनं जर पाऊस आला खालून तो आतमध्ये जातो, त्यासाठी हे बॅनर इकडे लावायचं आहे. आणि एक तिकडच्या बाजूने सेम. आणि दुसरा पप्पा तिकडे काम करत आहेत. फाटी बघा समोर आहेत, ही फाटी आहेत, ही सगळी इथे एकत्र करून लावायची आहेत. आणि त्याच्यावर कापड टाकायचं, कारण का पूर्ण पावसाने भिजणार ती, आणि आता ऑलरेडी भिजलेतच आहेत. हे दोन कामं करायचे आपल्याला आता. हे बघा पप्पा नीट करतायत, लावायचे ते एकावर एक ठेवून. एवढा मोठा ठीक आहे.
इथे बघा माझे पप्पा आणि बाबा दोघेही पाऊस येणार आहे म्हणून फाट्या जमा करतायत.
आणि
अजून काय करणार?
पाऊस येतोय ना, मग टाकायला नको आतमध्ये.
हा हो. आणि इथे पावसाचं वातावरण पण झालं आहे मित्रांनो. हे बघा, पाऊस यायच्या आधी लवकरच लवकर आपण भरून घेऊया हे सगळं.
आणि सकाळी भरपूर जोरात पाऊस आलेला, त्यामुळे आत्ता हे फाटी जमा करतोय.
तर आता आलोय खाली जरा मार्केटमध्ये भाजी घ्यायला. बायको भाजी घेते इकडे. काय बोलतो भाई, कसा आहेस? काल आलो. सगळा आमचा पालगड स्टँड हा मार्केट. आणि पाऊस आहे त्यामुळे खतरनाक क्लायमेट झालं आहे बघा. मस्त वाटतं, असं वाटतं जुलै महिन्यामध्ये आलो आहे.
आपण सकाळी काम चालू केला होता, आता वाजले दोन. तिकडे आता पुरा हा संपलाय काम. इथे बाबा आणि पप्पांनी केला तो. हा बघा इथे डीक पण होता जो मोठा, तो कमी केलाय. इथे आता इथे दगडीच्या जागी ते हे होते सगळे काटे, तिकडे अजून थोडेसे आहेत ते क-, पुरे हे करून टाकतात पप्पा. हे बघा इथे बाबांनी ते जमा केले ते एका जागेवर जायला नको म्हणून. हे बघा संपत आला ऑलमोस्ट. त्यांनी ते संध्याकाळचे तीन वाजल्यात. सकाळचा काम चालू केलं होता, अजून संपला नाही. ते पाऊस आतमध्ये पुरा ह्याच्यात जातो ना गॅलरीत, म्हणून इथे पत्रा बांधत आहेत. पप्पांनी इथनं खालना पकडला आहे आणि पुन्हा ते वरती लावतायत, बांधतात रश्शीनी. इथे भारी जोरात पाऊस पडतोय, तुम्हाला व्हिडिओ दिसत नसेल. इकडे भरपूर मोठा पाऊस पडतोय. हे का पाण्यात बघा किती जोरात पडतोय.
आता मित्रांनो जेवायला या, जेवायला बसलोय.
मी वरचा टाकून इथं आलो जेवायला. वरती होता घरी घरी.
आणि हे बघा आंबे आणि व्हेज.
हे ना लगेच नरम होतात कसे काय ते.
चू जेव, हे काय आहे?
भाकरी भात
भात नको आहे तुला?
देते तिला भात.
भात हवाय ते.
मग घे भात चल.
तू नॉनव्हेज नाही खात भाऊ?
आता वाजलेत साडेतीन, जेवायला लेट झाला मला आज, है ना भाऊ?
साडेतीन. काम पण होतं ना.
हम्म. मित्रांनो आपण सकाळी बोललो पण बघा इकडचं आपलं काम झालं लावून, अजून पाऊस दिवस चालूच आहे. आणि हे बघा हिची मजा चालली इकडे. काय खाते रे?
पॉपकॉर्न खातोय.
पॉपकॉर्न.
हम्म, ही मजा आहे. हे बघा ही सगळी फाटी आपली इकडे टाकून झाली. आता वाजले संध्याकाळचे सात. हे बघा ह्या साईडवर लावून झालं आपलं. ते आजची कामं बाकी झाली नाही, वरच्या गॅलरीला उद्या लावायचं आहे. हे सगळं साफ करून टाकलं इकडचं. आणि पाऊस सकाळपासून चालू आहे. चला तर बघूया पुढे अजून काय काम आहे. आपले कामं झाले आणि आता संध्याकाळी आपण माझ्या मित्राच्या हॉटेलमध्ये नाश्ता जेवण हॉटेल सातबारा. लास्ट टाइम पण तुम्हाला दाखवलं असेल मी. तर
तो फिर क्या हो जाता है, इधर तो पेमेंट में मार दिया तो फोन करके पूछते हैं।
मित्रांनो आज आपण बनवले बघा, मी बनवलेली आहे बटाट्याची भाजी, पुऱ्या, पुऱ्यांचं बेत आहे आणि आमरस ना सोनाली, आणि आमरस.
किचन मेरा.
अ, मस्त फुगले पुरी, बटाट्याची भाजी, पिवळ्या आणि जेवायला. मित्रांनो काय सुनू आज?
पुरी आणि आमरस.
आमरीस. चो जेवण काय?
आ जेवण काळ्या वाटाण्याची भाजी, बटाट्याची भाजी आणि भाता आणि पुरी
पुरी.
आणि खास आमरस.
हम्म.
बघा या मित्रांनो.
चला.